बाळाचा जन्म झाल्यावर त्याच्या जन्म दाखल्याचा थेट संपर्क मनपा कार्यालयाशी येत असतो. शहरातील सर्वच रुग्णालय प्रत्येक बाळाचा जन्म कागदपत्रे मनपा जन्ममृत्यू कार्यालयात देत असतात. त्यातच नातेवाईकाचा मृत्यू झाला असेल तर त्याचीही नोंद मनपामध्ये होत असते. या दोन्ही महत्त्वाच्या जीवन मृत्यूच्या महत्त्वपूर्ण दाखल्याकरिता शहरातील नागरिकांची मनपाशी नाळ जुळली आहे. मात्र दोन्ही महत्त्वाचे दाखले घेण्याकरता येणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जन्ममृत्यू विभागात जेमतेम दोनच संगणक आहे. त्यातही तळमजल्यावर आधी नोंद करून तिसऱ्या मजल्यावर नागरिकांना जावे लागते. तेथेही गेल्यावर काहीच वेळात संगणकाचे सर्व्हर डाऊनचा संदेश दिला जातो.
प्रॉब्लेम नेहमी असतं का?
सेंट्रलमध्ये फोन केला आम्ही तर कधी ते म्हणते टेक्निकल प्रॉब्लेम आहे असं तसं.
हं.
आणि कधी कधी तर फोनच नाही उचलत आमचे.
याला काही पर्याय उपाय काही दुसरा कोणता आहे?
साहेबांनी आता ते आयुक्त उपायुक्तांनी हे केलं पत्रव्यवहार, ते आता उत्तर पाठवतील ते.
हं?
साहेबांनी हे केलं पत्रव्यवहार, पत्र आता उत्तर पाठवतील.
हं.
एक तास बंद होता, मग लंच टाईम झाला आणि
हं.
चालू झाला होता डबल, आता डबल बंद झाला.
त्याच्यानंतर चालू झाला आणि आता परत सर्व्हर डाऊन झालं.
कधीपासून सुरू होतं असं हे?
काय
प्रॉब्लेम किती दिवसापासून सुरू आहे?
हे तरी किती?
प्रॉब्लेम नेहमीच असतो सर.
सर्व कागदपत्रे शासनाने ऑनलाईन केल्याने तांत्रिक अडचणी या ठिकाणी नित्याच्याच झाल्या आहेत. कित्येक महिन्यांपासून यावर अद्यापही मनपाने उपाय शोधला नाही. वरिष्ठ स्तरावरून पत्रव्यवहार करण्यात आला, अद्याप तोडगा निघाला नाही, असे संक्षिप्त उत्तर कर्मचाऱ्याने दिले. इकडे मात्र सकाळपासून दुपारी पाच वाजेपर्यंत सर्व्हर डाऊनमुळे सर्व अर्जदारांना नाकी नऊ येत आहे. अनेकदा तर सर्व्हर डाऊन कारण असल्याचे अनेक कर्मचाऱ्यांनी आपली खाजगी कामेही आटोपली. कोणी मजुरीला गेले तर कोणी नोकरीला जात असल्याचे, त्यात सर्व्हर डाऊनमुळे त्यांचे कामालाही सुट्टी मिळावी अशी अपेक्षा, असे प्रकार या ठिकाणी प्रत्ययास आले. विदर्भ न्यूजला अनेक नागरिकांनी आपली व्यथा स्पष्ट केली. ऑनलाईन न राहता कागदपत्रे तरी कामे करावी, सर्व्हर डाऊनचा तत्काळ नियोजन करून तोडगा काढावा अशी मागणी नागरिक करीत आहे.
ये सर्वर डाउन है सारे सवेरे से और यहाँ पे मृत्यु दाखले और जन्म दाखले के लिए बहुत परेशानी जा रही है।
हं.
सवेरे दस बजे से यहाँ पे लाइन में लगे हुए हैं लोग और बहुत ही परेशानी हो रही है। इसके सर्वर डाउन की वजह से जो परेशानी जा रही पब्लिक को, तो उसके बारे में आयुक्त साहब ने और जिला अधिकारी साहब ने कुछ करने होना। ये ऑनलाइन का जो है, इससे जनता को बहुत तकलीफ हो, इसलिए इसका कुछ तो भी भाग निकाल लेना। जो व्यक्ति दस बजे से लगा हुआ है लाइन में और दो के ये सर्वर डाउन हुआ नहीं तो आदमी काम धंधे छोड़ के जो ये आ रहा है यहाँ, तो इसकी परेशानी जनता को हो रही है। ये थोड़ा।
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.